चला आपण ग्रुप डी आर आर बी ची आपण सिरीज चालू केलेली आहे. मित्रांनो, संपू भरपूर व्हिडिओ याच्यावरती आपण बनवलेले आहे ग्रुप डी आर आर बी वरती. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि हो, आपल्या बायोमध्ये जा, व्हिडिओमध्ये जा आणि प्लेलिस्ट एक अशी बनवलेली आहे special R R B group D म्हणून. तर मित्रांनो नक्की तुम्हाला हा पण त्याच्यामध्येच भेटून जाईल, बाकीचे व्हिडिओ त्याच्यामध्ये प्लेलिस्टमध्ये भेटून जाईल. चला चालू विषयाला सुरुवात. पहा, प्रश्न असा आहे की चार, दहा आणि बारा संख्येचे चौथे प्रमाण शोधायचे आपल्याला. पहा, लक्ष द्या, सोप्या पद्धतीत सांग, सगळे व्हिडिओ म्हणजे सगळे जेवढे बनले असतील बंदे व्हिडिओ तुम्हाला डायरेक्ट सोप्या भाषेत, तुमच्या भाषेत, खास तुमच्या भाषेत शिकवायसाठी मी उभा आहे आणि शिकून घ्या तुमच्या भाषेत. असा प्रश्न तुम्हाला जर विचारला तर काय करायचं, चौथे प्रमाण आपल्याला काढायचे आहे. मग चौथे प्रमाण काढण्यासाठी चार, दहा आणि बारा लिहून घ्यायचा. चौथा पर्याय आपल्याला माहिती नाही म्हणून त्याला आपण एक्स मानायचा. पाच, अंत्यपदाचा गुणाकार मध्यपदाच्या गुणाकारा एवढा असतो, एवढा लक्षात ठेवायचा. आणि दहा गुणिला बारा छेदाला ज्याच्यासोबत एक्स आहे ते छेदाला ठेवायचं. एक्स कुठं असते, खालून असते एक्स सोबतची संख्या. छेदाला चार एक चार, चार त्रिक बारा आणि दहा त्रिक तीस. पर्याय पाहायचं तीस आहे का, अगोदर सोडून पहा आणि नंतर मग पहा व्हिडिओ की नेमकी जमतं की नाही जमतं. आलं लक्षात? चला समोरचा प्रश्न. त्याच्यानंतर चार बाराचे तिसरे प्रमाण आपल्याला काढायचे आहे. आता चार बाराचे तिसरे प्रमाण काढायचे आपल्याला. पहा चार बारा, आता तिसरं प्रमाण माहित नाही म्हणजे ती संख्या समोर सरकून घ्यायची बारा, चौथी संख्या एक्स मानायची. तुम्हाला सांगितलं अंत्यपदाचा गुणाकार मध्यपदाच्या गुणाकारा एवढा असतो, म्हणजे बारा गुणिला बारा छेदाला ज्याच्यासोबत एक्स आहे ते छेदाला टाकून घ्या, म्हणजे याच्यासोबत एक्स आहे म्हणजे चार छेदाला टाकले, चार एक चार, चार त्रिक बारा, बारा त्रिक छत्तीस. पर्याय पाहायचं छत्तीस आहे का, आहे, जर असेल तर तोच उत्तर असणार आहे तुमचा. समजून राहिलं सर्वांना? दादा समोरचा प्रश्न, चार सोळाचे सरासरी प्रमाण मध्य प्रमाणपद शोधा. कोणा कोणाचे चार सोळाचे मध्य प्रमाण म्हणजे सरासरी पद आपल्याला काय करायचे, शोधायचंय, हा प्रमाणामध्ये शोधायचा. मग शोधत असताना डायरेक्ट तुमच्या भाषेत सांगतो दाद्या, चार लिहून घे, त्याच्यानंतर सोळा लिहून घे आणि चार गुणिला सोळा चार गुणिला सोळा याला वर्गमुळा टाकून घ्यायचा, बराबर सोळ चुक सोळ चुक चौसष्ट, चौसष्ट च्या वर्गमुळा बाहेर काढून घेतला, आठ पर्याय पाहायचा उत्तर आठ आहे का? बस अशीच पद्धती सोडवत चालायचं, याच्यामध्ये आठ आहे. समजून राहिलं ना? रापाराप झापाझाप तुमच्या भाषेत तुम्हाला सोडवायचं, हायगी करायची नाही, स्टेप बाय स्टेप तुम्हाला समजून सांगणार आहे, ते पण शॉर्टकट ध्यानात घ्या. भरपूर व्हिडिओ स्किप केले असतील पण हा व्हिडिओ स्किप करणार नाही का, तुम्हाला नक्की पद्धत आवडणार आहे. चला ए बी पा ए यास बी मांडून घेतलं तर तीन यास पाच मांडून घेतलं. त्यानंतर बी आणि सी, आता बी आहे मग यास सी तिसरा पद मांडून घेतला, म्हणजे बी आणि सी म्हणजे बी चा हा सी चा दहा म्हणजेच नऊ यास दहा असल्यास एबीसी चा आपल्याला प्रमाण शोधायचा आहे. म्हणजेच आता काय करायचं, हा पद समोर सरकून घ्यायचा आणि खालचा पद इकडे सरकून घ्यायचा, का जिथे रिकामी जागा आहे तिथं भरून घ्यायचा, म्हणजे इथे किती असणार आहे पाच. आणि नेहमी सारखा काय करायचं, उभा गुणाकार करायचा, म्हणजे नमत्रिका सत्तावीस यास नमपाची पंचेचाळीस यास पन्नास. म्हणजेच आता जर संक्षिप्त होत असेल तर करा, नाही तर राहू द्या, पण पर्यायामध्ये सत्तावीस पंचेचाळीस पन्नास आहे का पहा आणि लगेच समोरचा प्रश्न घ्या. पहा ए यास बी दोन, दोन यास तीन, पहा ए यास बी म्हणजे दोन यास तीन. आता नंतर बी आणि सी दिले म्हणजे बी बी माहिती आहे चार यास पाच, म्हणजे हा प्रमाण आला सी चा, हा प्रमाण कसे झाला सी चा. मग आता डी दिलेली आहे सी आणि डी, मग इथं मांडला आपण डी, मग च्या खाली येणार आपण म्हणजे सहा यास सात. आता ए चा लाईन, बी ची लाईन, सी ची लाईन आणि डी ची लाईन ध्यानात घ्या. म्हणजेच इकडं आपण पद सरकणार तीन, तीन रिकाम्या जागा भरा, पाच रिकाम्या जागा भरा, चार रिकाम्या जागा भरा, सहा सहा रिकाम्या जागा भरा. म्हणजेच आता नेहमी सारखं आपण उभा गुणाकार करायचा, म्हणजे ए बी सी डी ची आपल्याला किंमत भेटून जाते. म्हणजे चार दोन्ही आठ, पहा चार दोन्ही आठ, आठ म्हणजे आठ सकम अठ्ठेचाळीस, चार त्रिक बारा, बारा सकम बहात्तर, पंधरा तीना पाच पंधरा, पंधरा सकी नव्वद, पा पाच त्रिक पंधरा, पंधरा साती एकशे पाच. म्हणजेच आता संक्षिप्त होत असेल तर करा, नाही तर राहू द्या. चला होतं तीनच्या पटीत, चला तीन एक तीन उरला एक, तीन सक अठरा यास तीन दोन्ही सहा, तीन चुक बारा यास तीन त्रिक नऊ यास तीन त्रिक नऊ, तीन पाची पंधरा, सोळा चोवीस तीस पस्तीस पर्याय आहे का पहा, पहा आहे. म्हणजेच हा तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. चला समोरचा प्रश्न, समजून राहिला? चला, दोन वर्तुळाच्या त्रिज्याचे गुणोत्तर चार यास पाच आहे, तर त्यांच्या परिघांचे गुणोत्तर किती? जर इथं क्षेत्रफळाचं गुणोत्तर तुम्हाला विचारलं असतं ना, तर इथं तुम्ही काय केलं असतं? वर्ग. पण केव्हा? ज्या वेळेस तुम्हाला क्षेत्रफळ विचारलं तेव्हा, केव्हा? ज्या वेळेस तुम्हाला क्षेत्रफळ विचारलं तेव्हा. पण इथं परिघ म्हणल्याच्या नंतर जशाच्या तसं घेऊन टाकायचं, चार यास पाच. पर्याय पाहायचं चार यास पाच आहे का? परिघ विचारला तर जशाच्या तसं, पण जर क्षेत्रफळ विचारला तर याचा वर्ग करायचा, म्हणजे सोळा पंचवीस तुम्ही काय केलं असतं? उत्तर दिलं असतं. ध्यानात घ्या, म्हणजे याच्यामधलं उत्तर तुमचं आहे डी. चला समोरचा प्रश्न, एका त्रिकोणाच्या बाह्य कोनाचे बाह्य कोनाच्या मापाचे गुणोत्तर तीन यास सात यास आठ आहे, तर त्या त्रिकोणाच्या अंतर्कोनापैकी सर्वात मोठा कोन तुम्हाला शोधायचा आहे. पहा, बाह्य कोनाच्या मापाची बेरीज नेहमी लक्षात घ्या, ते तीनशे साठ आहे दादा. अरे सांगितलं तुम्हाला तीन यास सात यास आठ यांची बेरीज आली अठरा. काय आली? अठरा. ध्यानात घ्या, म्हणजे तीन यास सात यास आठ. त्याचबरोबर अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, वीस ही तुमची जनरल किंमत आली. विचारलं काय? सर्वात मोठा कोन, मग सर्वात मोठा प्रमाण घ्यायचा आणि ते गुणायचा, आठ गुणीला वीस, आठ दोन्ही सोळा आणि हा शून्य जसेच्या तसं ठेवून द्यायचा दादा, तेच उत्तर असणार आहे, म्हणजे शी उत्तर असणार आहे. पहा त्याच्यानंतर चला समोरचा प्रश्न घ्या. विनू व सदू यांच्या वयाचे गुणोत्तर पाच यास तीन आहे, सदू व मधू यांच्या वयाचे गुणोत्तर चार यास सात. तर विनू मधू यांचे वय आपल्याला काढायचे आहे. पहिले लिहे विनू, अरे त्या सोबत लिही सदू सद्या, आणि त्या सोबत लिहू मध्या मधू. ध्यानात घ्या, सांगितलं काय? पाच यास तीन विनू सदू आणि सदू मधू चार यास सात, चार यास सात. हे इकडे सरकवा तीन, हे इकडे सरकवा चार, यांचा करा उभा गुणाकार, पाच चुक वीस, चार त्रिक बारा, सात त्रिक एकवीस. विचारला कोणाचा? विनूचा मधूचा वीस एकवीस. पर्याय आहे का उत्तर? आहे, म्हणजे उत्तर असणार आहे वीस एकवीस तुमचा उत्तर असणार आहे. समजून राहिला दादा? चला समोरचा प्रश्न, पाच लिटर चाळीस टक्के पाच लिटर चाळीस टक्के अल्कोहोल असलेल्या द्रावणात तीन लिटर पाणी मिसळल्यास नवीन द्रावणातील अल्कोहोलचे प्रमाण किती टक्के? पहा इथं सांगितलं किती टक्के, सोपी भाषा सांगतो, एक्स वाय काहीच नाही. अह लक्ष दे, एका कार्यक्रमात ओके करून दे तुझा. पा पाच गुणीला चाळीस जसेच्या तसे लिहून घ्यायचे या दोन्हीच छेदाला. आता काय सांगितलं? तीन लिटर इथं सांगा, इथं मिसळलेले, मग कशात हे पाच लिटर आणि हे तीन लिटर मिसळलं नाही एकत्र केलं, ते उचलायचं खाली घालायचं. पाच आणि तीन आठ, आठ एक आठ, आठ पंचे चाळीस, पाच पाच पंचवीस टक्के. भेटला का नाही उत्तर तुमचा? पंचवीस टक्के प्रमाण काय होईल? पंचवीस टक्के होईल. चला समोरचा प्रश्न. आता सांगितलं पाच लिटर औषध द्रावणात सहा टक्के अल्कोहोल असलेले किती लिटर द्रावण मिळवावे म्हणजे नवीन द्रावणातील अल्कोहोलचे प्रमाण दोन टक्के होईल. सोपी भाषा सांगतो, सरळ आणि सोप्या पद्धतीने सांगतो. पाच लिटर मग जे दुसरा टक्के दिसला असा प्रश्न त्याच्यासोबत हे पाच घेऊन टाकायचे. पाच गुणीला दोन छेदाला आता टक्के टक्क्यातला फरक नेहमी चार टक्के, चार टक्के उचलायचा, भागाकाराला घ्यायचा, बे एक बे, बे दोन चार, पाचच्या निम्मे किती दोन पॉईंट पाच. ध्यानात घ्यायचं, पाच छेदाला दोन, दोन पॉईंट पाच लिटर. बी पर्याय तुमचं उत्तर असणार आहे. चला समोरचा प्रश्न. समजा जर दोन व्यक्ती नफ्याचे गुणोत्तर तीन यास चार आहे तर त्या दोघांना मिळून दोनशे सत्याऐंशी रुपये नफा झाला, तर दोघांच्या नफ्यातील हिस्सा किती असा प्रश्न केला. आता कोण दोन व्यक्ती आहे, व्यक्ती व्यक्ती दोन आहे, मग याच्यामध्ये नफ्या प्रमाण काय आहे तीन यास चार. मग त्यांनी काय केलं की दोनशे सत्याऐंशी रुपये म्हणजे यानी की एकत्र किती या मिळवलं आपण किती चार आणि तीन सात, सात एक सात, सात चुक अठ्ठावीस, सात एक सात. आता एकेचाळीस जनरल किंमत आली. मग दोघांच्या नफ्यातील हिस्सा विचारलेला आहे, मग हे एकेचाळीस घ्या, पाच तीन एक तीन, चार त्रिक बारा, एकशे तेवीस, चार एक चार, चार चुक सोळा, एकशे चौसष्ट, पाय एकशे तेवीस एकशे चौसष्ट पर्याय दिसतो का आहे. पहा, किती सोपी पद्धत सांगितली. हा, अशीच पद्धत पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पहा, येणाऱ्या काळात पोलीस भरतीच्या बॅचला शंभर टक्के फायदा करून देईल याची गॅरंटी देतो. समजा जर दोन संख्याची बेरीज पन्नास, दोन्हीची बेरीज तुम्हाला इथं मांडून घेतली पन्नास, ध्यानात घ्या, दोनच तुकड्या करायच्या, याच्या पन्नास मांडून घेतली, बेरीज बेरीज नेहमी वरी ठेवायची व त्या दोन संख्याची वजाबाकी चाळीस असेल तर त्या दोन संख्याचे गुणोत्तर किती, सोपी भाषेत सांगतो. म्हणजे इथं मांडलं तुम्ही चाळीस, इथं मांडलं तुम्ही चाळीस, एका ठिकाणी बेरीज करायची एका ठिकाणी वजा करायचा, म्हणजेच याच्यातला फरक असणार आहे तुमचा दहा, दहाचा आणि याच्यातला फरक असणार यांच्या बेरीज असणार आहे नव्वदचा. लक्षात घ्या, म्हणजे आता शून्य शून्य कटलं म्हणजे नऊ या असं एक ते एकूण मांडलं असतं आपण, काय अडचण नाही, त्या पद्धतीने तुम्हाला पर्याय येणारच नाही, म्हणून नऊ या असं एक तुमचं काय असणार आहे उत्तर असणार आहे. चला समोरचा प्रश्न.
समजा जर एका बॅग्स मध्ये पन्नास पैसे, पहा लक्षात घ्या, पन्नास पैसे त्याचबरोबर पंचवीस पैसे आणि दहा पैसे या प्रकारची नाणी पाच यास नऊ यास चार आहेत. जर त्या पिशवीत दोनशे सहा रुपये, आता हे पैसे आहे आणि हे दोनशे सहा हे रुपये आहे, मग याला पैशामध्ये कन्वर्ट करायचं आपल्याला. पैशामध्ये आपण जर कन्वर्ट केलं तर शंभर न गुणणार म्हणजे वीस सहा डबल झिरो, बरोबर आहे. म्हणजे शंभर पैसे म्हणजे एक रुपया. म्हणजे आता यांचा गुणाकार करून घेऊ आपण, पाचा पाचा पंचवीस दोनशे पन्नास, त्याचबरोबर पंचवीस आठा दोनशे नऊ दोनशे पंचवीस आणि चाळीस, या सर्वांची पहा दोनशे दोन दोनशे दोनशे चारशे पाचशे साडेचारशे पंच्याहत्तर आणि पाचशे पंधरा, पाचशे पंधरा ना, पाचशे पंधरा उचलायचे आणि याला भागायचा. चला पाचच्या पटीत भाग देऊ, पाच एक पाच शून्य गेला, पाच त्रिक पंधरा, पाच चुक वीस, पाच एक पाच, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, बेचाळीस, पा एकेचाळीस वीस, चला तीन चुक बारा, पा एकशे तीन एक एकशे तीन, एकशे तीन चुक चारशे बारा म्हणजे चाळीस. जनरल किंमत किती आली भाऊ? चाळीस. आता ही जनरल किंमत आली चाळीस, यांची बेरीज आपण डायरेक्ट यांना भागितली, आता जनरल किंमत आली चाळीस. आता विचारलं नाणी किती असतील? पाच, पाच चुक वीस म्हणजे दोनशे, नमचुक छत्तीस म्हणजे तीनशे साठ आणि चार चुक सोळा एकशे साठ. पहा दोनशे तीनशे साठ आणि चार एकशे साठ पर्याय आहे का? म्हणजे पर्याय ये तुमचा काय असणार आहे? उत्तर असणार आहे. चला समोरचा प्रश्न घ्या. जर एका मिश्रणात दूध व पाणी यांचे गुणोत्तर दोन यास तीन आहे, पहा लिहून घ्यायचा, दूध आणि पाणी ध्यानात घे भाऊ, दूध आणि पाणी मिश्रण मध्ये, हा या मिश्रण आहे ध्यानात घ्या, दोन यास तीन आहे, त्यामध्ये दहा लिटर आणखी पाणी मिसळल्यास ते गुणोत्तर दोन सॉरी एक एक यास दोन होते, तर सुरुवातीला किती लिटर दूध पाणी होते असा प्रश्न तुम्हाला घेतला. दहा जशीच्या तसे गुणाकाराला चा फरक एक वरी ठेवून द्यायचा, बेदोनी चार तीन एक तीन वजा याच्यातला फरक घेतला, तो फरक उचलायचा, छेदाला टाकायचा, जनरल किंमत तुमची असणार आहे दहा. आणि तुम्हाला विचारलं दूध पाणी किती लिटर होते, हा प्रमाण आहे तो दूध आणि पाण्याचा, म्हणजे दोन आणि तीन. पहा दहा दोन्ही वीस, दहा त्रिक तीस. पहा वीस आणि तीस पर्यायामध्ये आहे का, म्हणजे तेच उत्तर तुमचं असणार आहे. समजून राहिलं दादा? चला समोरचा प्रश्न पहा. वैवारी पण पहा याच पद्धतीने शिकवलेली आहे मी. मागचे व्हिडिओ आपल्या प्लेलिस्ट मध्ये व्हिडिओ अपलोड केले आहे, नक्की पहा. चला समजा जर एक पन्नास लिटरच्या मिश्रणात दूध व पाणी यांचे गुणोत्तर तीन यास सात आहे, त्यामध्ये आणखी किती लिटर दूध मिसळावे म्हणजे दूध व पाणी याचे गुणोत्तर सहा या सात होईल. पहा लक्षात घ्या, समजा पन्नास लिटर, पहा पन्नास लिटर काय आहे रे, पन्नास लिटर मिश्रण आहे. काय आहे? मिश्रण आहे. त्याच्यामध्ये काय सांगितलं, दूध आणि पाणी. लक्षात घ्या, त्याच्यामध्ये सांगितलं दूध आणि पाणी यांचे गुणोत्तर तीन यास सात. आता काय सांगितलं, मग आता जनरल जर आपण किंमत काढायची म्हणलं तर मिश्रणात दूध किती आहे पाणी किती आहे ती काढून घेऊ. म्हणजे चार सात आणि तीन दहा, शून्य शून्य कटले म्हणजे पाच जनरल किंमत आली. आता पाच आपण मधात ठेवून देऊ. पहा सात्रिका एकवीस, साता पाचा पस्तीस, म्हणजे दूध एकवीस लिटर आहे आणि पाणी पस्तीस लिटर आहे. नंतर काय सांगितलं, आणखी किती लिटर दूध मिसळावे म्हणजे दूध व पाणी याचे गुणोत्तर सहा यास सात होईल. बस आता तुम्हाला सांगितलं, इथं लक्ष द्या, किती लिटर दूध मिळवावे. दूध मिळवावे म्हणलं ना तर दूध भागाकाराला घ्यायचं नाही, मग भागाकाराला घ्यायचं पाणी, पाण्याचं प्रमाण घ्यायचं. जर इथं किती लिटर पाणी मिळवावे म्हणलं असतं तर पाण्याचं प्रमाण भागाकाराला घ्यायचं नाही, दुधाचा प्रमाण पाण्याला भागाकाराला घ्यायचा. मग कसा, पहिले तिरपा गुणाकार करून घ्यायचा, सात एक सात, सात दोन्ही चौदा, त्याचबरोबर सॉरी इथं असंच होऊन राहिलं ना, सात त्रिक एकवीस करून राहिलं, पाच त्रिक पंधरा, पहा पंधरा साती एकशे पाच, पस्तीस सक दोनशे दहा, सॉरी हा इथं पंधरा करायचा पाहिजे होतं. चला आला लक्षात आला तुमच्या. आता याच्यातला फरक जो आहे एकशे पाचचा फरक आहे, तिरपा गुणाकार करून एकशे पाचचा फरक. आता दूध मिळवावे तर दुधाचा प्रमाण भागाकाराला घ्यायचा नाही, मग घ्यायचा कोणाचा, पाण्याचा. मग पाण्याचा प्रमाण उचलला, सात एक सात, उरले किती तीन, आणि साता पाचा पस्तीस, पंधरा लिटर पर्याय आहे का पर्याय पहा, म्हणजे डी तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. चला समोरचा प्रश्न. समजा जर एक साठ केजी, पहा सगळ्या सोपी भाषा सांगतो, साठ केजीच्या संमिश्रामध्ये तांबे पितळ याचे गुणोत्तर पहा, हा एक संमिश्र लक्षात घ्या सोप्याच पद्धती, आणि हा एक दुसरा संमिश्र, सोपी पद्धत सांगतो. याच्यामध्ये या संमिश्रामध्ये पहा साठ केजी संमिश्र आहे. किती? साठ केजी संमिश्र आहे. आणि या संमिश्रामध्ये दोन गोष्टी आहे, तांबे आणि पितळ. तांबे आणि पितळ ध्यानात घ्या, तुम्हाला विचारणार पहा प्रश्न. तांबे आणि पितळ आहे आणि त्यांचं प्रमाण आहे तीन यास दोन. आता पहा नंतर दुसऱ्या एका शंभर केजी संमिश्रामध्ये शंभर केजी संमिश्रामध्ये पितळ सोने, याच्यामध्ये आता काय आहे पितळ सोने, याच्यामध्ये पितळ सोने आहे आणि त्यांचा प्रमाण आहे चार यास एक. या दोन्ही संमिश्रापासून तिसरे संमिश्र तयार बनवले तर त्यात किती केजी पितळ, लक्षात घ्या आपल्याला फक्त किती केजी पितळ काढायचा आहे. याच्यात बी पितळ आहे आणि या संमिश्रामध्ये पितळ आहे, या दोन्ही संमिश्रामध्ये आपल्याला तिसरं काढायचा. म्हणून आपण काय केलं, याला बाहेर घेतलं आपण साठ, यांची बेरीज केली आपण पाच, जनरल किंमत आली तुमची बारा, बारा इथं टाकले, बारा त्रिक छत्तीस, बारा दोन्ही चोवीस. बाबा पितळ किती केली आलो या साठ मध्ये पितळ किती केजी आहे, चोवीस केजी आहे. त्याच्यानंतर हे शंभर आपण बाहेर काढले, त्याला भागितलं पाच न पाच दोन्ही दहा, जनरल किंमत आली वीस, वीस उचलले. चला ऐंशी केजी पितळ आणि वीस केजी काय रे सोने. मग आता काय हे पितळ आहे, हा ध्यानात घ्या. तर एकत्र पितळ सांगितलं आपण बनवलं तर किती केजी पितळ येईल, हे चोवीस केजी, हे ऐंशी केजी, म्हणजे एकूण किती केजी येईल तर ते येईल एकशे चार. आला एकशे चार पर्याय आहे का? पहा किती सोप्या पद्धतीत सांगितलं तर समजून सांगत असतो मी का, मला माहित आहे तळागाळातून आपण तयारी करतो आणि जो तळागाळातून तयारी करतो ना त्याला खरी किंमत कळते की बाबा हे बा पाणी ओट वाळले पण तुमच्यासाठी उभा आहे खास दादा, तयारी कर आणि येणाऱ्या काळात दाखवून दे जगाला की तो मीच होतो. ध्यानात घ्या. बचत खात्यात वडील, आई आणि मुलगा, वडील, आई आणि मुलगा, ध्यानात घ्या. सात यास सहा, सात यास सहा यास पाच. आता त्या प्रमाणात व्याज मिळाले तर एकूण मिळालेले व्याज एकोणीसशे ऐंशी, या सगळ्यांना एकोणीसशे ऐंशी रुपयाचा व्याज मिळाला होता असेल. आई आणि मुलगा किती रुपये व्याज मिळाले असेल, आई आणि मुलगाचे सांगितलं दाद्या सात सहा पाच, सहा सात आणि पाच याची यांची बेरीज किती झाली, पाच सहा आणि पाच अकरा, अकरा आणि एक अकरा आणि सात अठरा, याला अठरा भागून घ्यायचं म्हणजे तुम्हाला जनरल किंमत अठरा एक अठरा, पुन्हा एक उरला अठरा एक अठरा, म्हणजे जनरल किंमत तुमची आली एकशे दहा. मग सांगितलं काय, आई आणि मुलगा, मग त्यांचा प्रमाण सात आणि पाच या दोन्हीची बेरीज किती झाली अकरा. डायरेक्ट गुणून टाका, डायरेक्ट भेटून जात, नाही तर प्रत्येकाची काढा बेरीज करत बसा, काही विषय नाही. अकरा अकरा एकशे एकवीस आणि हा शून्य जसे तसा बाराशे दहा. कोण कोण? फक्त आई आणि मुलगा, सॉरी पहा आई आणि मुलगाची बेरीज केली पाच आणि सहा अकरा, ध्यानात घ्या, समजून राहिला बाराशे दहा. चला समोरचा प्रश्न, दोन संख्याचे गुणोत्तर दोन यास तीन, प्रत्येक संख्येत सहा मिळवल्यास गुणोत्तर अकरा यास पंधरा होते, तर त्या दोन संख्येची बेरीज किती? दोन यास पाच लिहिले त्या दोन संख्या, प्रत्येक संख्येत आपल्याला सहा मिळवायचे, त्यावेळेस प्रमाण होणार अकरा यास पंधरा. सहा जसे तसे गुणाकाराला पाच चा फरक चार छेदाला पंधरा दोन्ही तीस, चुकीचं काऊन लिहून राहिलो रे, अकरा तीन तेहतीस चा फरक चा फरक तीन, ते फरक उतरायचा असा तिरपा गुणाकार करू ना, तीन तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, चार दोन्ही आठ, जनरल किंमत किती आली आठ आली. तर त्या दोन संख्येची बेरीज किती, मग ह्या दोन संख्येची बेरीज करून घ्यायची, दोन आणि तीन पाच म्हणजे आठ गुणिला पाच बराबर चाळीस, किंवा आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, सोळा चोवीस चाळीस, ध्यानात घ्यायचं. पहा तीन संख्याची सरासरी चौदा आणि त्या संख्या एक यास दोन यास या प्रमाणात आहे, त्यापैकी मोठी संख्या कोणती असेल असा प्रश्न आपल्याला केला. चौदा गुणिला तीन, चौदा त्रिक बेचाळीस, म्हणजे सरळ सरळ ही झाली बेरीज, ते बेचाळीस, बेचाळीस छेदाला एक दोन तीन म्हणजे सहा, सहा एक सहा, सहीन साता बेचाळीस, मग विचारला मोठी संख्या म्हणजे मोठा प्रमाण तीन, म्हणजे सात गुणिला तीन बराबर सात त्रिक एकवीस. पहा एकवीस पर्याय आहे का तुमच्या? शंभर टक्के आहे. चला मित्रांनो नक्की तुम्हाला फायदाच होईल. पहिल्या संख्येच्या दुसऱ्या संख्येशी असणारे गुणोत्तर पहा, पहिल्या संख्येशी दुसऱ्या संख्येशी असणारे गुणोत्तर तीन यास आठ आहे आणि दुसऱ्या संख्येशी तिसऱ्या संख्येशी असलेले गुणोत्तर म्हणजे तिसरी माहिती नाही पण प्रमाण आहे एक यास सात, एक यास सात आहे. तर पहिल्या संख्येचे तिसऱ्या संख्येचे असणारे प्रमाण पहिल्या आणि तिसऱ्या म्हणजे आपण रिकामी जागा भरा एक, रिकामी जागा भरा आठ आणि उभा कार्यक्रम करा, तीन एक तीन, आठ एक आठ आणि साती आठी छप्पन. हा झाला पहिली संख्या, ही दुसरी संख्या सॉरी तिसरी संख्या तीन यास छप्पन. म्हणजे पहिल्या आणि तिसऱ्याचे असणारे प्रमाण तीन या असं छप्पन आहे. मित्रांनो, जर तुम्हाला पीडीएफ लागत असेल तर नक्की मला माझ्या या नंबरवरती मला हाय पाठवा, म्हणजे तुम्हाला मी पीडीएफ देईल. शहाऐंशी अठ्ठ्याण्णव बावन्न चौदा बहात्तर. आणि आपण आता ऑनलाईन लेक्चर पण चालू करणार आहे, ते पण मोफत. आणि हो, जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.